द न्यूज लाईन अचूक वेधक शिवसेनेच्या वतीने कुणाल कामरा याच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य करणारा कॉमेडियन कुणाल कामरा याच्या प्रतिमेला शिवसेनेच्या वतीने जोडे मारण्यात आले यावेळी शिवसेना सातारा प्रमुख अक्षय मोहिते राजू खराडे प्रमोद वेर्णेकर संदीप थोरवडे अजित भोसले गणेश भोसले मुकेश मोरे कृष्णा भोवलेकर व शिवसैनिक उपस्थित होते आज कुणाल कालरा या मूर्ख माणसाच्या स्टेटमेंटवरती आम्ही त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि त्याला दोडे मारून त्याला त्याची लाखी लायकी दाखवून देतोय आमच्या कम कमन नशीब असतं तो आमच्या समोर नसल्यानं आम्हाला त्याच्या छायाचित्राला जोडे मारायला मिळाले नाहीतर आम्ही त्याचं झोबाड रंगवून ठेवलं असतं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दलचं त्यानं वक्तव्य केलं आहे हे मूर्खपणाचं वक्तव्य बालिशपणाचं वक्तव्य हे कोणाच्या सुपाऱ्या घेऊन करण्यापेक्षा स्वतःच्या जीवावरती गेलं असतं तर त्याला त्याचं आम्ही कौतुक केलं असतं की बाबा कोणीतरी खमके आहे म्हणून पण हा भेड हल्ला हा त्याच्यात काही कामी येणार नाही ज्या दिवशी तो महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ठिकाणी एकादशी सैनिकाला सापडल त्यावेळी त्याला त्याची लायकी दाखवण्यात येईल आणि त्याला त्याची अवकाती प्रमाणात त्याला त्याची शिक्षाही मिळेल जय हिंद जय महाराष्ट्र द न्यूज लाईन अचूक वेधक